श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? लेकरं म्हटलं की हट्ट आलेच. तर माझ्या पण लेकराचा हट्ट होता की आई मला आज स्कूलमध्ये पनीरची भाजी आणि चपाती दे. आता लेकरांना हट्ट केला आहे तर तो आई पुरवेलच नाही का. तर मी पण म्हटलं चला आज लेकरासाठी पनीरची भाजी बनवूया. मग पनीरच्या भाजीसाठीच लागणारी सगळी तयारी करून ठेवली, पीठ वगैरे मळून ठेवलं, दोन्ही गॅस चालू केले, एकावर तवा ठेवला, दुसऱ्यावरती कढई ठेवली पनीरसाठी. ही ग्रेव्ही बनवली. याच्यामध्ये टाकले दोन मिडियम आकाराचे कांदे, दोन मिडियम आकाराचे बटाटे, एक मिरची, थोडासा लसूण, थोडंसं आलं, दोन चम्मच पांढरे तीळ आणि सात आठ काजू. छान असं मिक्सरमधून बारीक करून घेतलं. हे पनीर आहे त्याला छान असे मसाले लावून घेतलेत, तिखट लावले, हळद लावले, मीठ लावले आणि गरम मसाला. तिकडे कढई तापतच ठेवले. मी इथे पाववाटी काजू घेतलेत आणि त्यांना पाण्यामध्ये छान असं भिजत ठेवलं आहे. कढई आपली छान अशी तापली की त्याच्यामध्ये आपण दोन चम्मच तेल टाकणार आहोत. दोन चम्मच तेल बस होतं, जास्त काही तेल नाही लागत. तर तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकतोय आता खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये मी घेतलं आहे थोडंसं तमालपत्र, एक अर्धा इंच दालचिनी, दोन मिरे आणि दोन लवंगा. आता लेकरांसाठी बनवते त्याच्यामुळे जास्त तिखट नाही बनवायचं आहे. ते चांगले खडे मसाले चांगले भाजले की त्याच्यामध्येच आपण ग्रेव्ही टाकणार आहोत. आता ग्रेव्हीला छान असं तेल सुटायला थोडासा वेळ लागतो, मग मी काय करणार आहे, गॅस कमी करून ठेवून देते आणि इकडे तवा ठेवला आहे, त्याचा गॅस मी आता वाढवणार आहे आणि आपण आता त्याच्यासाठी पराठा बनवून घेऊया. आता हे बघा, हे मी पराठ्यासाठी पीठ मळून ठेवलं आहे. हे गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये मळताना थोडंसं मीठ आणि थोडासा ओवा टाकला आहे. जेव्हा पण आपण ग्रेव्हीची एखादी भाजी बनवतो ना, तेव्हा जो पराठा बनवतो त्याच्यामध्ये मळताना त्या पिठामध्ये जर ओवा टाकला तर त्या पराठ्याची टेस्ट आहे ना खूप छान बनते. आणि पराठा बनवताना थोडंसं बघा, मी मस्त असं वेगळा असा पराठा बनवते. पातळ अशी चपाती लाटून घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं तेल लावलं, थोडंसं पीठ लावलं आणि ही चपातीचा जो उंडा म्हणजे आहे चपाती ती छान अशी बघा घडी करून घेतले. चौपदरी घडी केले, म्हणजे ही खारी टाईप घरी घडी केले आणि चपाती पण अशी चौकोनी आकारामध्येच मी आता ही लाटून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही मी कशी लाटते ते. छान अशी चपाती चौकोनीच आकार ठेवायचा, कारण लेकरांना असं वेगळं काहीतरी खायला दिलं ना की ते फार खुश होतात. गोल चपाती तर रोजच देतो, मग थोडंसं शेप्स चेंज करायचे आणि वेगवेगळ्या शेपमध्ये बनवून द्यायचे. तर इथे अशी छान अशी आपली जी पराठा आहे किंवा चपाती आहे ना ती लाटून झाली आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं की आपली जी ग्रेव्ही आहे त्याला तेल सुटलं आहे का, नाही तर कधी कधी इकडे लक्ष द्यायच्या नादामध्ये तिकडे करपतं, आपल्याला फार अलर्ट राहावं लागतं. तर मी ना कधी कधी असे वेगवेगळ्या शेपच्या चपात्या त्यांना बनवून देत असते. माझ्या लेकीचं डिमांडच असतं, आई हार्ट शेप, आई चौकोनी बनव, आई आयताकृती बनव, आई ट्रायंगल बनव, आई गोल बनव. तर मग त्यांचे हट्ट पुरवायला मला पण आवडतं आणि ते छान असं बनवल्यानंतर वेगवेगळ्या शेपचं त्यांना खायला पण छान वाटतं, म्हणजे लेकरं फार आनंदानं खातात. हा बघा असा पराठा आहे आपला, तो छान असा खरपूस भाजून झाला आहे. इकडे आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलं होतं म्हणून थोडंसं मी त्यात पाणी टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर वरून मी हा पनीर जो मसाला लावलेला पनीर होता तो पनीर ॲड केला. आता हा पनीर ॲड केल्यानंतर त्याला जवळजवळ दोन मिनटं छान असा कड येवायचा, चांगलं असं उकळ येते. आणि इकडे तवा आपला गरमच होता कारण पराठा आपण भाजून घेतले होते. मग त्याच तव्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकली, कारण गरम झाली कसुरी मेथी की पटकन बारीक होते. आणि आता आपण ह्या पनीरमध्ये जे आपण काजू भिजत ठेवले होते ते काजू ॲड केले.
आता काजू टाकल्यावर पण दोन मिनटं आपण हे पनीर आहे ते छान असं कड मारू देणार आहे. तर हा बघा, हा आहे पराठा जो आपण बनवला होता. तर ह्याचे लेयर्स बघू शकता, खूप छान असे त्याला लेयर्स सुटतात आणि खाताना पण चपाती फारच टेस्टी लागते. आणि ग्रेव्हीच्या कोणत्याही भाजीबरोबर अशा प्रकारचा पराठा नक्की बनवून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. हे बघा, आता पनीरची भाजी पण आपली तयार झाली. त्याच्यात वरून आपण आता कसुरी मेथी टाकली आणि भाजी टिफिनला देणार आहे, त्यामुळे खूप अशी पातळ नाही ठेवणार आहे, थोडीशी घट्टसरच ठेवणार आहे मी. आणि आता तिचं मी tiffin भरायला घेते. तिला मी स्कूलमध्ये नॉर्मली हा स्टीलचाच tiffin देते, कधीतरी तिने हट्ट केला तर वेगळा tiffin देते प्लास्टिकवाला, पण तो बी पी ए फ्री आहे. आता इथे पनीरची भाजी भरून झाले. डेली टिफिनमध्ये फ्रूट हे असतंच, मग आज ड्रॅगन फ्रूट होतं म्हणून ड्रॅगन फ्रूट दिलं. आणि चपाती आहे ती मी अशी चौकोनी घडी करून टिफिनच्या वरती ठेवून देणार आहे, कारण एक्स्ट्रा द्यायचे म्हटलं किंवा मोठा tiffin द्यायचं म्हटलं तर त्यांना खूप ओझं होतं. आणि तिला ती छान असे छोटे छोटे तुकडे करून खाते, त्यामुळे तुकडे करून द्यायची गरज नाही पडत. तर असा छान असा तिचा tiffin रेडी आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.